आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. गेल्या 11 वर्षापासून श्री वीरभद्र साई उपासनी महाराज वारकरी सेवा संस्था राहता साकुरी आयोजित श्री क्षेत्र राहता ते श्री क्षेत्र पंढरपूर भव्य पायी वारी सोहळा सुरू असून आज या भव्य पायी पालखी सोहळ्याचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. वीरभद्र प्रांगणामध्ये या पायी पालखी सोहळ्याचं पूजन माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. या भव्य पायी वारी सोहळ्याची आरती वीरभद्र देवस्थानचे पुजारी सर्जेराव भगत यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, मोहनदादा सदाफळ, राहुलदादा सदाफळ, अजय आगरे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे आदी मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या पायी पालखी सोहळ्याचं आयोजन दिंडीचे अध्यक्ष दिनकर बावके, उपाध्यक्ष पोपटराव गुंजाळ, प्रकाश घोगरे, लक्ष्मण सदाफळ, सुनील झोडगे, सुनील गुंजाळ, बाबासाहेब बोठे, भाऊसाहेब बोठे, वेणुनाथ लावरे, भीमराज हिंगे, यशवंत मेहत्रे आदी मान्यवर करत असतात.
आज राहताच्या वीरभद्र महाराजाच्या पावनभूमीमधून सालाबादप्रमाणे दिंडीचं प्रस्थान या ठिकाणाहून होत आहे. त्या दिंडीला देखील धर्मदाय आयुक्ताचं रजिस्ट्रेशन नसल्या कारणाने अनुदान मिळालं नाही असं मला आत्ताच या दिंडीचे चालक सन्मान्य गुंजाळांनी सांगितलं. तर मी परत एकदा विखे पाटील परिवाराच्या वतीने या दिंडीला देखील 20,000 रुपयाचं अनुदान आमच्या परिवाराच्या वतीने या दिंडीसाठी जाहीर करतो. निघण्यापूर्वी आपण त्यांना रस्त्यामध्ये पण बाभळेश्वरला आपण ते पोच करून टाकू. तर ही यात्रा आपली सगळी आनंदमयी व्हावी आणि आरोग्यदायी व्हावी आणि पांडुरंगाचरणी आपल्या परिसराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सगळेजण मनोकामना कराल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या आनंदामध्ये ही दिंडी राहता ते पंढरपूर या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये तिथं प्रस्थान होत आहे आणि या हजारो भाविक या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे. आणि या ठिकाणी मुद्दाम या राज्याचे महसूल मंत्री, त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुजयदादा विखे यांनी या दिंडीचं पूजन केलेलं आहे. त्यामुळे या दिंडीला या भविष्य काळामध्ये उज्ज्वल मानानं महत्व येणार आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.